नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊ. जालना, आवक होती 7045 क्विंटल, किमान दर मिळाला 3300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4150 रुपये, तर कमाल दर मिळाला 4800 रुपये. मेहकर, आवक होती 1950 क्विंटल, किमान दर मिळाला 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, कमाल दर मिळाला 4795 रुपये. हिंगोली, आवक होती 1550 क्विंटल, किमान दर मिळाला 3900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4150 रुपये, तर कमाल दर मिळाला 4400 रुपये. नागपूर, आवक होती 1622 क्विंटल, किमान दर मिळाला 3600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3975 रुपये, तर कमाल दर मिळाला 4100 रुपये. अमरावती, आवक होती 9831 क्विंटल, किमान दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4880 रुपये, कमाल दर मिळाला 4161 रुपये. छत्रपती संभाजीनगर, आवक होती 32 क्विंटल, किमान दर मिळाला 3950 रुपये, कमाल दर मिळाला 4100 रुपये, तर सर्व.